रामकृष्ण हरी. तर आठ किलोमीटर आपण काय पूर्ण जरी पायी नाही प्रवास केला, आपली यात्रा पायी नाही झाली तरी पण आठ किलोमीटरची पायी यात्रा आहे आपली. आणि अफाट गर्दी आहे, अफाट अफाट म्हणजे आज वार रविवार पण सगळ्या याला सरकारी अधिकाऱ्यांना यांना सुट्टी, व्यापाऱ्यांना सुट्टी, पण ते लोक सगळे तुटून पडलेत. अफाट गर्दी आहे नुसतं, ती कुठं बघावं तिथं पब्लिकच पब्लिक. ॲम्ब्युलन्स गेली आता त्याला जागा मिळत नव्हती जायला, तेवढी गर्दी. रामकृष्ण ते आपलं मी भात मग आमची पण गँग आहे, लय मागं राहिल्यात, बाया बाया आहे त्या, चार पाच पुरुष पण आहे ती, लय मागं राहिलेत त्यांनी. आम्ही यानं प्रवास केला गाडीनं, त्या असल्या पिकअप मध्ये.
बाराशे बसलं वातावरण ना.
हा, तुम्ही कुठले?
आम्ही सोनार आहे.
सोनारी.
आमचे शिक्षक होते आमच्याकडे तुकाराम खुने.
हा बरोबर, हो बरोबर,
आता काहीतरी काहीतरी केलं बघा.
हा हा बरोबर बरोबर. तर खूप सारे आपल्यासारखे मा भक्त आहेत, अफाट गर्दी. आता तिथं आम्हाला जायला किमान अर्धा पाऊण तास तरी लागेल, एवढा पायी प्रवास आहे. परत पण इथपर्यंत पायीच यावं लागणार आहे, गाड्या तिकडं जात नाही आहे. <coughs> निघालोय आम्ही, तुम्ही पण व्हिडिओत कंटिन्यू राहा, तुम्हाला पण दर्शन होईल व्हिडिओ मार्फत तरी, ज्यांना नाही शक्य झालं त्यांना. माझा काही प्लॅन नव्हता येण्याचा, मी आपलं पहिलं म्हणत होतो जाऊ जाऊ, परत माझा कॅन्सल झाला होता, मी काही इंटरेस्ट घेतला नव्हता. म्हणलं आपला कल्याणचा दादा आला की ते आणि मी मिळून यावा असा माझा प्लॅन होता. परंतु मग तुमची वहिनी वगैरे म्हणायला लागली की जाऊन या की <coughs> जाऊन या की असं म्हणत होते. तरी पण मी बोललो काय नाही, दादा आला की जाणार आहे. मग तेवढ्यात आला सासरा घरी, तो म्हणला नाही काय येणार, म्हणलं नाही. म्हणलं दादांना फोन केला मी सहज विचारलं काय म्हणजे, दादांना म्हणलं असं असं सासरा आलता आणि म्हणत होता चल, तर मी काय नाही गेलो. मग त्यांनी म्हणलं ये की जाऊन जा की, लय गर्दी आहे आपास, अशा गाड्या अडकल्या. मग त्यांनी म्हणायला लागले जाऊन ये, मग त्यांनी म्हणल्यामुळं मी आलोय परत, नाहीतर नाही येणार नव्हतं.
बहुत दूर तक आ गए और अभी भी पाँच छह किलोमीटर बाकी है.
काय काय सहा किलोमीटर असेल अजून.
अभी सीधा पांडु पांडुरंग देव के दर्शन करने हैं.
हा हा कुठून खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही, चलत जायचं.
हा, चलतच जायचं. तर हे इथलेच आहेत वाटतंय त्यांनी.
आम तेवढा भाग एडिट करून काढून टाका.
नाही, आता एडिट नाही तो काढणार नाही, आता गेला तो भाग. मस्त एन्जॉय चालू आहे. असे बसलेत पण जे थकलेत ते बसलेत. जाणाऱ्यांची संख्या काही कमी नाही आणि तसंच येणाऱ्यांची संख्या पण काही कमी नाही. जेवढे चालले त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट तिकडून यायलेत. इकडून पण अशीच गर्दी, तिकडून पण अशीच गर्दी. त्यामुळं गाड्या काही जाईना. वारा सुटलाय, थांबू शकत नाही. आपल्याला प्रवास लांबचा आहे, पायी करायचा आहे. त्यामुळं मी काही व्हिडिओ करत करत चाललोय. ते आमची गँग लय मागं राहिली, मी आलो लय पुढं. इथं पण मागतले गँग आहे, ते बोलत आलो आम्ही. ते सगळे सगळे माऊली माऊली करतात ना. इथं लहान लेकर पण असू द्या, त्याला माऊलीच म्हणतात. काय गर्दी दिसती, लय लांबपर्यंत गर्दी दिसती. मी स्टँड आणलाच नाही. माझा असा अचानक प्लॅन ठरला, मी असा जोरात पळालो. कपडे फक्त मी पॅन्ट घातली होती आणि शर्ट देखील अंगात नव्हता. मी असा पळत पळत कपडे घालून आलोय. चप्पल पण असंच हातात आणलेलं, परत त्या गाडीत टाकलं. मला इथं आपली राधा ताई नाही का, राधा भालेराव, त्या ताईचा जर माझा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट झाला तर मी त्यांच्याकडे जाणार आहे. पुन्हा ते आपले दुसरे औदुंबर दादा, त्यांचा आणि माझा पण कॉन्टॅक्ट झाला तर मला जायचंय. इथं आलेल्या पैकी आपले एक विनोद दादा म्हणून आहे, त्यांना पण खूप कॉल केलं मी की कुठं आहेत विचारण्यासाठी, भेटावं म्हणलं त्यांच्याशी, ते लांबून आलेत म्हणून. त्यांनी काही फोन रिसीव्ह केला नाही, ते त्यांच्या नादात असतील ना. मग या दोन चार आहेत आपले मित्र, त्यांच्याशी भेटायची माझी तरी इच्छा आहे. बघू आता विठुरायांची काय इच्छा आहे, झाली भेट तर भेटून जाईल, नाही तर मग नाही. एवढ्यातच दम भरायला लागलाय. आता शिका मी आलोय पायी किती एक किलोमीटर दीड किलोमीटर आलो असेल, म्हणजे टोटल आठ किलोमीटरचा प्रवास आहे पायी जाण्याचा. मोठ्या गाडी येऊ दिल्या नाही ना त्यांनी. अशा बाईक वगैरे येतात आणि बस पण येतात. बस पण तिथपर्यंत नाही जाणार, अलीकडेच कुठपर्यंत तरी येणार आहे. अफाट गर्दी, काय कशी दाखवतो मला गर्दी दिसले का? लय गर्दी. अरे म्हणत होता पप्पा येऊ का संग, इथं पण करताय. वारा पण लय सुटलाय.
किती आता एक वाजून गेल्यात, दीड वाजले, जायला किती वाजतात काय माहित, आणि परत कधी येतोय काय माहित. माझा यांच्याशी जर कॉन्टॅक्ट झाला ना, मी तिथून डायरेक्ट बस पकडणार आहे आणि त्यांच्या गावाला जाणार आहे. पण जर तरची गोष्ट आहे, त्यांचं आणि माझं बोलणं झालं तर व्हिडिओ इथं रेंज काय येईना बाबा, नेटवर्क स्लो होतोय, स्लो नेटवर्क चलना, म्हणजे व्हिडिओ अपलोड होण्या होण्यासाठी खूप वेळ लागणार. त्यामुळं हे काय मी आता जेव्हा इथून जाईल तेव्हाच अपलोड होतील, नाही होणार असे सहजासहजी. एक शॉर्ट क्लिक केलता तो होईना. हे तर आठ दहा मिनिटाचे, युट्यूबला किती नेटवर्क लागतंय ते माहितीच असतंय तुम्हाला. इथं गाड्या नाहीत आता, शांत वाटायले. तिकडं लय गाड्या, लय गर्दी होती, लय मोठा ट्रॅफिक होता. आम्ही त्या ट्रॅफिक मध्येच अर्धा पाऊण तास अडकलो.
बस झालं की व्हिडिओ.
दम भरूपर्यंत अर्धा तास नाही हो, किती साडेसात मिनिटं दाखवतोय. हा, आठ दहा मिनिटाचं तरी करावं लागतं. इन्स्टाला वगैरे असलं तर मग बारकी क्लिप जमते, याला मोठाच लागतोय. चला आता तिथं गेलो तर का पुन्हा आता करेल, इथं काय वाटत नाही करणार आता कुठं व्हिडिओ, डायरेक्ट तिथं गेल्याच्या नंतर. आता आमची मागतली गँग येऊपर्यंत मी बसणार आहे इथं थोडा वेळ. अहो लय लांब राहिली मामा माग. हा
बसावं मग.
बसेल पण वाटणार ना पुढचं कधी जवळ होईल असं वाटायला.
ब्रिज दिसत नाही.
हा ना,
ब्रिज आली तर ठीक आहे.
फोटो काढायला तिथं लय लांब आहे अजून. चला बाय बाय. पळायला लागले, आवाज पण येत नसेल ना.